रक्षाबंधनाचं औचित्य साधून विविध प्रकारच्या राख्या, कपडे आणि दागिने तसंच गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील सिट्रस हॉटेलमध्ये भरवण्यात आलंय. शुक्रवारपर्यंत सुरू राहणाऱ्या या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या वस्तूंची मोठी व्हरायटी उपलब्ध करण्यात आली आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांना राख्यांसह विविध वस्तूंची खरेदी एकाच छताखाली करता यावी यासाठी सिक्रेट क्लोजेटच्या वतीनं 8 आणि 9 ऑगस्ट या दरम्यान इरा प्रस्तुत लाईफस्टाईल एक्झिबिशन सुरू करण्यात आलंय. मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील हॉटेल सिट्रसमध्ये भरवलेल्या या प्रदर्शनाला गोयंका ग्रुपच्या प्रमुख सुनीता गोयंका यांच्या हस्ते सुरुवात झाली. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या आकर्षक राख्यांची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे. त्याचबरोबर महिला आणि युवतींसाठी विविध प्रकारचे कपडे आणि गिफ्ट आर्टिकल उपलब्ध करण्यात आलंय. विविध प्रांतातल्या आकर्षक आणि ब्रँडेड साड्यांची मोठी रेंज इथं उपलब्ध असून महिलांना आपल्या आवडीनुसार साडी खरेदी करायला वाव मिळतो. त्याचप्रमाणे महिलांचं सौंदर्य खुलवणारे दागिने या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. विविध कलाकुसरीचे आणि हटके डिझाईन असलेले दागिने लक्ष वेधून घेतात. त्याचप्रमाणे गृहसजावटीच्या अनेक वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्यात. तर मोबाईल ॲक्सेसरीजची मोठी रेंज इथं उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे चॉकलेटची मोठी व्हरायटीही प्रदर्शनात पाहायला मिळते. या प्रदर्शनातील मिंडा DYS स्टॉलला भेट देणाऱ्या व्यक्तींसाठी विविध प्रकारचे उपक्रम मोफत करण्याची संधी देण्यात येते. शुक्रवार सायंकाळपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार असून या प्रदर्शनाचा कोल्हापूरवासियांनी लाभ घ्यावा असं आवाहन सीमा उदयपुरिया यांनी केलंय.